अमेरिकेमध्ये पहिल्यांदा मी भांडी ऑर्डर केली आहे असं म्हणू शकतो. सगळं स्वच्छ करून गेलेला, हे झाड पण तुटलं सगळं. हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर जस्ट माझं आवरून झालं आणि सकाळी ना घरामध्ये लावला होता हीटर, कारण की थंडी खूप होती. काल रात्री ना खूप जोरात वादळ आलं होतं. म्हणजे मला आवाज येत होता एकतर खूप जास्त, कारण की इथं लाकडाची घरं असतात तर वाऱ्यांचा वगैरे खूप जास्त आवाज जाणवतो, म्हणजे असा आवाज कमी येतो पण असं जाणवतं घरामध्ये. आणि कधी कधी छोटीशी फट वगैरे असते तर त्याच्यातून एकदम वाऱ्याचा आवाज येतो, तसं आवाज येत होता. मग रात्री सिक्युरिटी कॅमेरा वगैरे आहेत आपले, तर तिथे चेक केलं तर एवढं वादळ सुटलेलं, एवढं वादळ सुटलेलं. आणि त्यामुळे काय झालं की सगळी झाडाची पानं वगैरे खाली पडलेली आणि आज सकाळी पण भरपूर वारा सुटला होता. पण सांगायचं हे होतं की खूप जास्त थंडी झाली अचानक काल रात्रीपासून. आणि I think थोडासा पाऊस पण पडला, पण बहुतेक तरी तो मध्यरात्री वगैरे असा पडून गेला असावा, त्यामुळे एवढं लक्षात आलं नाही. पण सकाळी उठल्यावरती बॅकयार्डमध्ये खाली सगळं पाणी साठलं होतं. तर थंडी सकाळी होती, त्यामुळे मग हीटर वगैरे लावून ठेवला होता घरामध्ये. आणि मुलं पण सकाळी उठतात आणि मग त्यानंतर स्कूलसाठी आवरायचं वगैरे असतं, तर त्यामुळे मग हीटर चालू ठेवते. पण मग दुपारनंतर कसं असं छान ऊन यायला लागतं थोडं, 11:30-12 नंतर असं ऊन येतं, तर मग तेव्हा हीटर मी बंद करून टाकते. आणि तसं सुद्धा एकटीसाठी कुठेच हीटर चालू करणार, म्हणून मग मी हीटर लावतच नाही. त्यापेक्षा मग जॅकेट वगैरे घालणं सोपं जातं. तर थोड्या वेळाने ना बाहेर जाऊन पण मी तुम्हाला दाखवते की म्हणजे पानं वगैरे कशी सकाळी तर खूप दिसत होती. ऍक्च्युली मी तेव्हाच video करायला पाहिजे होता, पण ठीक आहे, आता पण बाहेर जाऊन दाखवेन तुम्हाला. पण आता थोडंसं वारं कमी झालेलं आहे, सकाळी तर खूप होतं. शौर्य खूप जास्त एक्सायटेड होता स्कूलला जाताना. Today is a windy weather, windy weather असं म्हणत होता, कारण की काहीतरी नवीन बघायला मिळालं त्याला. So he was very happy. पानं उडून आलेत सकाळी, असे भरपूर सारे आलेत ऍक्च्युली. हे सगळे नंतर झाडावे लागतील मला. आणि इकडच्या बाजूला गार्डन मध्ये पण भरपूर आलेत ऍक्च्युली, भरपूर सारा कचरा झाला इथे पण. ही सगळी पानं, हे असलं झाड तर आपल्या इथे नाहीच आहे बागेमध्ये, कुठे कुठून तरी उडून आलेत हे. आणि मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणलं होतं की माळी नुकताच येऊन गेलाय, सगळं स्वच्छ करून गेलेला. हे झाड पण तुटलं सगळं, वाऱ्यानं सगळं खराब झालं.
हे असं होतं झाड, तुटूनच गेलं पूर्ण. आणि इथे पण सगळा कचरा आलाय, इकडे कचरा. आता हे परत मला सगळं क्लीन करावं लागणार. इथं झाडात कचरा, कुठली पानं उडून आलेत काय माहिती. आणि आता माळी पण परत नेक्स्ट त्याची विजिट पण वेळ आहे अजून माळीची, तोपर्यंत कुठे हा सगळा कचरा ठेवणार इथे, सगळं क्लीनच करावं लागेल. तरी इथे मध्ये मध्ये कुठे नाहीये कचरा, ते एक चांगलं आहे. जास्त करून कॉर्नरमध्येच झालाय. ते परत उभं कसं करायचं झाड? तात्पुरती असं भिंतीवरती मी हे करून ठेवलंय, रेस्ट करून ठेवलंय, पण I don't think ते आता परत सरळ होईल. कचरा आता काढावा लागेल. इवन हा जो एरिया असतो इथला, जो वॉकवे असतो, तर तो पण आपल्याला सगळा क्लीन करायला लागतो. थोड्या वेळाने करेन मी आता क्लीन. ॲक्च्युली ते ब्लोअर असतं, लीफ ब्लोअर, तर ते आहे आपल्याकडे. ते लीफ ब्लोअरनी सगळी पानं एका ठिकाणी आणायची आणि मग कचरापेटीमध्ये भरायची. सो ते करायला आता थोड्या वेळाने. आता इथे ऊन नसतं जास्त, त्यामुळे कधी पण करू शकते. फ्रंट यार्डला कमी असतं ऊन दुपारनंतर. आणि थंबनेलवरनं तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल की 2 दिवसापूर्वी सगळी भांडी आलेली आहेत. म्हणजे मी अमेरिकेमध्ये पहिल्यांदाच भांडी ऑर्डर केली. खूप दिवसांपासून ते माझं चालूच होतं, मी बघत सुद्धा होते मला हवी तशी भांडी म्हणजे कुठे मिळतील वगैरे या सगळ्या गोष्टी. तर थोड्या वेळाने ते व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. बट व्हेरी एक्सायटेड. येऊन 2-3 दिवस झालेत भांडी, पण मी ओपनच केली नाहीत. म्हटलं की तुमच्या सगळ्यांबरोबर पण मला शेअर करायचं आहे आणि खूप जणांना जे अमेरिकेतून आपले video बघतात त्यांना त्याची म्हणजे मदत सुद्धा होईल. मी त्याची लिंक पॉसिबल असेल तर नक्की तुमच्यासाठी लिंक पण देईन. सो येस, that's that. पण ते थोड्या वेळाने. आता मी किचनमध्ये थोडंसं आवरून घेते. ॲक्च्युली मला लंच करायचं आहे. आज लंचमध्ये चेतनना सांबार दिलं होतं, सांबार आणि भात गरम गरम त्यांना खायचं होतं. तर मी म्हणलं की ठीक आहे, मायक्रोवेव्ह असतो तिथे, तर ते गरम करून घेतात. सो ते एकदम इझी होतं. सकाळी पटकन कुकरला सांबार लावलं, इलेक्ट्रिक कुकरमध्ये मी भात केला आणि मग तसं दिलंय त्यांना डब्यामध्ये. आता खूप जण म्हणतील की तू डब्बा पूर्ण देत नाहीस का, जसं की पोळी, भाजी, भात, आमटी. तर अनेको वर्षांपासून आम्ही एका मीलमध्ये आयदर वरण म्हणजे भात किंवा रोटी, म्हणजे आयदर पोळी भाजी किंवा भात आमटी किंवा कुठल्या तरी टाईपचा राईस आणि त्याच्याबरोबर रायता वगैरे अशा टाईपमध्येच आम्ही जेवतो. ती खूप वर्षांची आता आमची सवय झालेली आहे आणि तसं डाएटच आम्ही ठेवलेलं आहे, कारण की इथे काय होतं, जास्त एक्झर्शन असं फार होत नाही, म्हणजे कुठल्या पण बाहेरच्या देशामध्ये म्हणू शकतो किंवा for that matter I know about USA, so I can talk about it, but असं एक्झर्शन होत नाही खूप, असं काय बाहेर जाऊन आलं तरी असं दमल्यासारखं फारसं वाटत नाही, तुम्ही जास्तीत जास्त काम करू शकता. तर हा इथल्या वातावरणाचा वगैरे फरक आहे आणि त्यातून आमच्या दोघांचं पण काम कम्प्युटरसमोर, तर मग एका जागी बसून काम करायचं. सो आम्ही थोडंसं ते कट डाऊन करतो आणि मीलमध्ये कुठल्या तरी एकाच टाईपचे कार्बोहायड्रेट्स आम्ही घेतो. तर खूप वर्षांपासून आता ती सवयच होऊन गेलेली आहे. आणि मुलांचं विचाराल तर सियानाला मनापासनं राईस आवडतो आणि शौर्यला मनापासनं रोटी आवडते, म्हणजे पोळ्या आवडतात. सो मी बॅलन्स ठेवते, सकाळी राईस केला तर संध्याकाळी मग पोळीचा प्रकार करते, किंवा मग सकाळी जर का पोळी भाजी असेल तर मग संध्याकाळी राईस करते, असं चालू असतं माझं. आणि ना हे प्रत्येकाच्या घरातलं हे असतं, म्हणजे प्रत्येकाच्या सवयीनुसार आणि त्यांच्या लायकिंगनुसार या गोष्टी असतात. आमच्या घरामध्ये असं आहे म्हणून मग मी तुमच्याबरोबर शेअर केलं. पण मला आठवतं घरी आई माझी पूर्ण डब्बा बनवायची, इवन माझ्या सासरीसुद्धा अजूनसुद्धा पूर्ण लंच म्हणलं की तिथे सगळे प्रकार असतात, पोळी भाजी भात आमटी कोशिंबीर लोणचं आणि अजून 4 प्रकारच्या भाज्या, खूप सगळं करतात माझ्या सासूबाई. म्हणजे तिथे तशी सवय आहे, सो ते तसं बनवतात. इथे आम्हाला अशी सवय आहे, सो मी असं बनवते. इवन माझी आईसुद्धा सगळं असतं डायनिंग टेबलवरती लंचला डिनरला. व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी म्हणलं होतं की मी छान भांडी ऑर्डर केलेली आहेत. अमेरिकेमध्ये पहिल्यांदा मी भांडी ऑर्डर केली आहेत असं म्हणू शकतो. आत्तापर्यंत जेवढी माझ्या घरात भांडी आहेत ती मोस्टली आम्ही सगळी इंडियामधनंच आणलेली आहेत. प्रत्येक वेळेस जेव्हा केव्हा ट्रिप केल्या आहेत इंडिया ट्रिप, तर तेव्हा थोडी थोडी आणून अशी एकत्र केलेली आहेत. आणि बाकी इतर काही पॅन्स वगैरे जे अमेरिकेमध्ये पण लोक यूज करतात तर ते मात्र आहेत घरामध्ये, जे आयकियामधनं वगैरे स्टार्टिंगला घेतलेले. पण खूप दिवसांपासून मला एक कमेंट येत होती की ताई तू भांडी आता स्टीलची वापरण्याचा प्रयत्न कर. आणि मला पण स्वतःला मी जे रीड केलं ऑनलाईन वगैरे त्याच्यावरनं मला पण वाटतच होतं की स्टीलची भांडी असली पाहिजेत, पण मला मनासारखी स्टीलची भांडी मिळत नव्हती आणि जी मिळत होती ती खूप जास्त महाग मिळत होती. सो मी विचार केला की जेव्हा भारतात जाईन तर तेव्हाच भांडी घेईन. पण आता thanks गिविंगचे सगळे डील्स मी असंच बघत होते भांड्याचे वगैरे, आणि मला एक खूप छान असा स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांचा सेट मिळाला. तर हा तो सेट आहे, 8 piece stainless steel cookware set मिळालेला आहे. तर मी तुमच्याबरोबर शेअर करते काय काय आहे. आणि जसं मी म्हणलं, मी अजून काहीच ओपन केलेलं नाही आहे, पॅकिंग वगैरे जशाच्या तसंच आहे. कसलं मस्त आहे. तर हा छोटासा पॅन आहे. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये 2 जणांची भाजी वगैरे आरामात होऊन जाईल. एग्ज वगैरे बनवायचे असतील तरीसुद्धा बनवू शकतो. आणि स्टर्डी आहे एकदम आणि स्टेनलेस स्टील सगळ्यात महत्त्वाचं. डिशवॉशर सेफ आहे असं सुद्धा लिहिलेलं आहे. आणि त्याच्याचबरोबर सगळ्याची ना हे सुद्धा मिळाली आहेत, म्हणजे लिड्स, झाकणं, तर हे पण मिळालेलं आहे. आणि हे सुद्धा स्टेनलेस स्टील आहे, which is very important. कधी कधी हे प्लास्टिकचं वगैरे असलं ना तर ते तुटण्याची शक्यता असते. पण हा असा पॅन पहिलं, त्याच्यानंतर हे पण एक छोटंसं आहे, बघ ह्याचं नाही, हे पण एक मोठं झाकण आहे. म्हणजे जेवढी भांडी मिळाली आहेत तेवढी झाकणं पण आहेत I think. तर हे सुद्धा आहे, हे 3 झाकणं आहेत म्हणजे इन टोटल. त्यानंतर हे एक भांडं आहे ज्याच्यामध्ये आपल्याला काही पण डाळ किंवा सांबार किंवा काही बनवू शकतो ह्याच्यामध्ये. मला तर वाटतं बिर्याणी वगैरे पण बनवू शकतो. असं उंच आहे ना भांडं, तर लेयर्स वगैरे द्यायला एकदम छान आहे हे भांडं असेल हे. ओ, हे जे झाकण आहे ते ह्या पॅनला पण बसतंय आणि ह्याला पण बसतंय असं. त्यानंतर हे जे आहे ना ते स्टीमर मिळालेलं आहे, व्हेजिटेबल स्टीमर. तर हे सुद्धा स्टेनलेस स्टील असं. तर हे बरोबर ह्या भांड्यामध्ये असं बसेल असं. आणि तुम्हाला जर का व्हेजिटेबल्स वगैरे जर का बॉईल करायचे असतील, एक भांडं मिळालेलं आहे, भारी आहे ना. आणि मला एक आवडलं की सगळ्याचे हँडल्स जे आहेत ना ते एकदम स्टर्डी आहेत. नाही तर कधी कधी काय होतं की त्याचे जे इथे स्क्रूज असतात ना ते नंतर नंतर लूज होतात आणि मग सारखे सारखे ते टाईट करावे लागतात. सो हे चांगलं क्वालिटी वाटतं एकदम. इथे बघा ना, हे एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. आपला गॅसवर पण चालतं, इंडक्शनवर पण चालतं, सगळ्या टाईपच्या स्टोव टॉप्सवरती हे चालतं. That is a best part. Wow. आणि हा एक असा मोठा पॅन आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पास्ता वगैरे करू शकता किंवा बऱ्याचशा गोष्टी होऊन जातील. सो हा एक आहे आणि I think याचंच हे आहे झाकण असं. छान आहे ना, एकदम मस्त आहे.
मस्त आहे.
आणि त्यानंतर हे जे आहे ते ह्याचं आहे. सो असा हा सेट आहे आणि मला खूप आवडला. खूप जणांना ह्याच्याबद्दलची माहिती हवी असेल की कुठून घेतलेला आहे हा सेट, तर हा जो सेट आहे तो मी मेसीजमधनं ऑर्डर केला आहे. मला जर का या सेटची लिंक मिळाली तर मी नक्की तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करेन. आणि तुम्हाला माहितीच आहे इलेक्ट्रिक कुकर मी किती यूज करते. तर आत्ताचा जो इलेक्ट्रिक कुकर आहे तो अरोमाचा आहे आणि तो मी कॉस्कोतून घेतला होता, 9 वर्षापूर्वी घेतला असेल मी. तेव्हापासून मी तो कॉन्स्टंटली यूज करते, अजूनपर्यंत तो चांगलाच आहे. फक्त एकच त्याची गोष्ट मला थोडीशी खटकायची, ती म्हणजे की त्याचं जे भांडं आहे आतलं ते आहे टेफ्लॉन कोटेड.
तर मला असं सारखं वाटायचं की ते स्टेनलेस स्टीलचं असावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याचं जे लीड आहे म्हणजे झाकण, तर ते म्हणजे निघायचं नाही आणि असं वॉश करता यायचं नाही, तर ते तिथल्या तिथंच असं तुम्हाला ओल्या फडक्यानी वगैरे ओल्या कापडांनी असं पुसून घ्यायला लागायचं. तर ह्या दोनच गोष्टी मला थोड्याशा खटकायच्या, तर त्याच्यासाठीच म्हणून मग मी ऑर्डर केलेला आहे नवीन इन्स्टापॉट आणि I am very excited. मला खूप आधीपासून इन्स्टापॉट घ्यायचा होता, पण मी तेच विचार करत होते की जोपर्यंत तो वाला जो अरोमाचा कुकर आहे, इलेक्ट्रिक कुकर, तो चांगलाच चालतोय, तो जेव्हा खराब होईल तेव्हा मी नवीन इन्स्टापॉट घेईन. पण आता डीलमध्ये मला चांगली डील दिसली, तर मग चेतन म्हणले की ठीक आहे तू घेऊनच टाक आता इन्स्टापॉटचा हा, कारण की ह्याच्यामध्ये ना खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, थांबा तुम्हाला दाखवते, ह्याच्यामध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इथे ऑप्शन्स आहेत. आणि मी सगळ्यात एक्सायटेड आहे ते म्हणजे योगर्ट ऑप्शन आहे ह्याच्यामध्ये. आणि हे ओपन केल्यावरती हे बघा की ह्याच्या आतमध्ये मिळालेले आहेत हे स्टीलचे स्टँड जे आपण कुकरमध्ये वगैरे ठेवतो ते वाले. आणि हे आहे स्टेनलेस स्टीलचं भांडं इन्स्टापॉटचं, तर हे तुम्ही डायरेक्ट डिशवॉशरला टाकू शकता. हवं असेल तर तुम्ही हे गॅसवरती ठेवून पण कुक करू शकता. So that is the best thing. आणि हे जे आहे ते एक्स्ट्रा अटॅचमेंट्स काय काय पदार्थ बनवण्यासाठी त्यांनी दिलेलं आहे सगळं.
पण प्लास्टिक आहे ते.
कुठलं हे ना सिलिकॉन आहे.
ते हां, सिलिकॉन आहे का?
हां, ते गरम ह्याच्यामध्ये पण चालतं ना, मायक्रोवेव्हमध्ये चालतं, इवन ओव्हनमध्ये चालतं, सगळ्यामध्ये चालतं.
अच्छा.
आणि हा आतून असा दिसतोय बघा इन्स्टापॉट. ही कॉर्ड मिळालेली आहे त्याची. आणि आता लवकरच ह्याच्या सगळ्या रेसिपीज वगैरे मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करेन. आणि मी अरोमाच्या कुकरचं पण स्टीलचं भांडं ऑनलाईन सर्च केलेलं, पण त्याची किंमत खूप जास्त होती. म्हणजे इन्स्टापॉट येऊन पण त्याची किंमत अजून द्यायला लागत होती, महाग पडत होतं ते. तर म्हणलं हेच घेऊ. आणि ह्याच्यामधला जो योगर्ट ऑप्शन आहे तो मला खूप म्हणजे ट्राय करायचा होता. आणि इतर पण ऑप्शन्स खूप चांगले आहेत ह्याच्यामध्ये. आणि ऑफकोर्स नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याच्यापेक्षा, तो 9 वर्षापूर्वीचा आहे, हा आता रिसेंट घेतलेला आहे, तर फरक थोडा ना थोडा तर असेलच. सो म्हणून मग हा घेतला. आता बसलं, आता हे क्लोज झालं आणि हे असं मग लॉक झालं.
हां. हं.
आणि इथे ते व्हिसलचं आहे, इकडे केलं की सील आणि इकडे केलं की वेंट असं येते, म्हणजे शिट्टी, सील आणि वेंट असं येते.
भारी. आणि ते झाकण असं उभं करून इथे ठेवू शकतो आपण साईडला या दांड्यामध्ये.
हां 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 हां, ते म्हणताय का?
हां, असं.
तर हे झाकण असं इथे उभं पण राहू शकतं.
आणि हां, ते पण सांगते की हा जो इन्स्टापॉट आहे हा 6 क्वार्ट्सचा आहे आणि 3 क्वार्ट्सचा पण इन्स्टापॉट येतो, 6 क्वार्ट्सचा पण येतो आणि त्याच्यापेक्षा मोठा पण येतो. पण मला असं वाटतं की आमच्या 4 जणांच्या फॅमिलीला किंवा फॉर that matter घरी एक अजून 4 लोकं जरी आले तरीसुद्धा 8 जणांचं जेवण ह्याच्यामध्ये इझिली बनवू शकतो आपण. म्हणून मी म्हटलं की म्हणजे मधला जो साईज आहे तोच घेऊया. सो इन्स्टापॉट आता बघू ह्याच्यामध्ये काय काय बनवते ते. तसं जर असं जड आहे असं बघायला गेलं तर सारखं असं तुम्ही हलवू शकत नाही हे. सो काउंटर टॉपवरती आता छान जागा बनवेन मी स्पेशली इन्स्टापॉटसाठी. आणि इलेक्ट्रिक कुकर बाहेर ठेवून देईन मी, तो काढून टाकणार नाही, बाहेरच ठेवेन गराजमध्ये वगैरे वरती बॉक्समध्ये, जेणेकरून कधी अजून जास्त जेवण बनवायचं म्हणजे असेल, कारण की फ्रेंड्स असतात आमचे, गेट टुगेदर्स असतात, तर त्यावेळेस तो कुकर पण उपयोगी पडेलच मला. हे काय दिलं आहे इन्स्टापॉटचं?
त्याच्या रेसिपीज असतील.
नाही, इन्स्टापॉटचे इन्स्ट्रक्शन्स आहेत सगळे.
मॅन्युअल आहे.
आपण रेसिपी बुक पण येतं म्हणतात ह्याच्यामध्ये.
हो म्हणतात, पण मे बी ऑनलाईन मिळेल.
How did you know?
How was your day?
Great.
Let's go home. कसा होता तुझा दिवस? छान होता?
Perfecto.
Perfect. Let's go home. आता शौर्यला पण घेऊ स्कूलमधनं आणि मग घरी जाऊ, ठीक आहे?
Okay. Yeah. I kept on hitting my head.
Okay, be careful.
That never happens when I stand up in the car for some reason.
बड बड बड, नुसती बडबड. स्कूलमध्ये घ्यायला गेले, टीचरनी अजून सोडण्याच्या, म्हणजे टीचर म्हणतात ना जा आता तुझी आई आली आहे, त्याच्या आधीपासून ती लांबून कोपऱ्यातून मम्मा मम्मा आणि मग सांगायलाच चालू मराठीमध्ये, आणि इतर कुणाला काही कळत नाही तिथे ती काय बोलते ते.
Huh.
हो ना सियाना?
Oh.
त्या टीचरना पण असं वाटतं की तुमची लँग्वेज ती किती फ्लुएंटली बोलते आणि किती फास्ट आहे तुमची लँग्वेज. म्हणजे आता तिसऱ्या कोणाला ती लँग्वेज ऐकताना असंच वाटणार obviously, but yeah that's the fun part सियानाचा. आणि चला आता शौर्यला घेऊन जाऊया ना.
चला.
तर सियाना शौर्याला स्कूलमधनं आम्ही घेऊन आलो आणि मग त्याच्यानंतर माझी आता स्वयंपाकाला सुरुवात झालेली आहे. त्यांना थोडंसं स्नॅक वगैरे दिलं. सियानाचा क्लास चालू आहे आणि शौर्य इथे खेळतोय, छान पझल बनवतोय शौर्य. तर मी म्हटलं तो खेळतोय तोपर्यंत मी स्वयंपाकाचं आवरते. वांग्याची भाजी करते, चेतनची फरमाईश. भरपूर भाज्या आहेत फ्रीजमध्ये, तर चेतन म्हणे आज वांग्याची भाजी कर <laughs> झणझणीत, तर तीच बनवते आता.
झणझणीत.
पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल आणि नवीन भांडी आवडली असतील बघायला, काहीतरी वेगळं. आजपर्यंत मी कधीच अशी भांड्यांची शॉपिंग अमेरिकेत केली नव्हती, तर ह्या सगळ्या गोष्टी आज व्हिडिओमध्ये शेअर केल्या. video जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
तोपर्यंत तुमची काय बाय.
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.